बैलपोळा सण राजाचा, आनंद माणसाचा. या दलदलीच्या जीवनात मी माझा आनंद विसरत चाललो. मी स्वतःला खुश ठेवायचं सोडून माझ्या बॉसला आणि माझ्या क्लायंटला खुश ठेवण्याचा प्रयत्न मी करतो. मग खरं सुख कुठे बरं? यासाठी तुम्हाला एक दिवस का होईना गावाकडे यावं लागेल. आपण गाडी घेतली, आपण घर घेतलं, खूप पैसाही कमवला म्हणजे आपण श्रीमंत नाही. आपण आपल्या माणसात किती राहतो, त्यांच्या आनंदात किती आनंद मानतो, प्रत्येक सणात परिवारासोबत राहू शकतो, तो माणूस श्रीमंत. मुळात एक गोष्ट मला खूप त्रास देते, ज्या लोकांनी माझ्यासाठी अहोनात कष्ट केले त्यांच्यासाठी आज सगळ्यात मोठा सण म्हणजे बैलपोळा. सर्जा आणि राजा वर्षभर रानात राबतात. माझ्या परिवारातील प्रत्येक माणूस त्यांच्यासोबत काम करतो आणि आपल्याला मोठे करण्यात त्यांचा सर्वात मोठा वाटा आहे बरं का. पण आपण मोठं झालो की पैशाला मोठं मानतो, आपल्या सुखांना मारून आपण परिवारापासून लांब राहतो. खरंच लहानपणी किती सुख होतं ना. पोळ्याच्या आदल्या दिवशी शाळेतून आलं की बैलांना धुवायचं, सायंकाळी त्यांना आवतन द्यायचं, त्यांची खानमळण करायची आणि दुसऱ्या दिवशी सकाळी लवकर उठून बैल नदीवर न्यायची, बैलांना मस्त धुवायचं आणि नदीत आपणही पोहायचं. पण आता मात्र तशी नदी कुठे राहिली म्हणा. आमच्या नदीचं स्वरूपच बदललंय. बैल धुवून झाल्यानंतर त्यांचा सगळा साज बाहेर काढायचा आणि बैलाला सजवायचं, त्यात वेगळीच मजा आहे आणि आनंदही खूप आहे बरं का. त्यानंतर गावातील सगळ्या बैलजोड्या चौकात यायच्या आणि मंगला अष्टक म्हणत त्यांचं थाटात लग्न लावायचं.
या शुभ मंगलमय प्रसंगी तुझा आशीर्वाद हवा. सर्व कार्य आरंभी तुझी स्थापना देवा. म्हणून विनंती करतो, हे वधूवर सुखी ठेवा.
बैलजोडी जर घरासमोर असेल तर घराची शोभा अजूनच जास्त येते. राजा आणि सर्जाला पुरणपोळीचा नैवेद्य दाखवून गावातील घरातील लोकांच्या भेटी घ्यायच्या आणि आपल्या माणसात बसायचं, बोलायचं. खरंच आत्ता असं वाटतंय ना, आपण पैसा कमवतोय पण आपला आनंद आणि आपली माणसं मात्र गमावतोय. मित्रो, हा व्हिडिओ फक्त यासाठी बनवलाय, आपण मोठे होतो, पैसा कमवतो, पण मात्र आपण आपण ज्यांच्यामुळे मोठे झालो त्यांना आपण गावाकडेच ठेवतो. त्यांच्यासाठी का होईना फक्त सणावाराला एक दिवस वेळात वेळ काढून प्रत्येक सण आपल्या लोकांमध्ये साजरा करा. आपल्या वृद्ध आईला, आपल्या वडिलाला फक्त तेवढीच एक आशा असते, माझा मुलगा सणाला माझ्याजवळ असेल.